आज मीडियावर आदरणीय आमचे नेते जयंत पाटील साहेबांनी राष्ट्रवादी कंग्रेस काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर चर्चा सुरू झालेल्या आहेत अनेक नावांच्या चर्चेमध्ये माझ्या नावाची चर्चा सुरू झाली आणि ही चर्चा होत असताना खरं तर माझ्या नावाची चर्चा होणं मी माझं भाग्य समजतो सातारा जिल्ह्यातल्या एका सामान्य कुटुंबातला एका कार्यकर्त्याला शरद पवार साहेबांच्या एका नेतृत्वाच्या पक्षाचं मला काम करण्याची संधी आणि आव त्या ठिकाणी मिळते मी माझं भाग्य समजेल यशवंतराव चव्हाणांच्या भूमीमध्ये परत एकदा अशा प्रकारचं काम करण्याची संधी देणारा एक कार्यकर्ता पवारसाहेबांना त्या ठिकाणी जर मिळाली पवारसाहेबांनी दिली तर मी माझं भाग्य समजेल मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जर संधी मिळाल्यानंतर पक्षवाढीच्या संदर्भामध्ये प्रयत्न करणं एक आव्हान असणार आहे तुम्ही कशा पद्धतीने नेतृत्व करता मी जिल्ह्याचा अध्यक्ष बनवतो मी कामगार संघटनेमध्ये काम, कर काम करतो चळवळीचा कार्यकर्ता आक्रमक का आहे आंदोलनं करतो आणि परिणामाचा मी कधी विचार करत नाही त्यामुळे मला वाटतं की हे संमिश्र रसायन घेऊन साताऱ्याचा पुत्र महाराष्ट्रामध्ये काय करू शकतो हे दाखवण्याचा मी प्रयत्न शंभर टक्के करेल मला वाटतं की संधी मिळाली तर मी सातारकरांना पहिलं आव्हान करेल की संधी मिळालेली आपल्या माणसाला सर्वांनी प्रेम द्या येणाऱ्या काळामध्ये पुढे काम करण्याच्या संदर्भातला निर्णय निश्चितपणाने घेऊ आव्हानं बरीच आहेत खरं म्हटलं तर हे सध्या सत्तेत नसताना पद घेणं एक आव्हान असतं आणि ते पद मिळालंच मला तर मला वाटतं की ते आव्हान स्वीकारत असताना सध्या असलेल्या महायुतीमधला बेबनाव आणि महायुतीच्या असलेल्या कारभारावर आत्ता काल सत्तावन्न हजार कोटीची सप्लिमेंटरी बजेट मी आता तीस वर्षे ह्या सभागृहामध्ये काम करतो आहे रेग्रर एक सभागृहात मी मला माहिती आहे पण सत्तावन्न हजार कोटीची बैठक करताना दुसऱ्या पण काही प्रस्ताव आमच्याकडं आले त्यामध्ये एकोणनव्वद हजार कोटी ऐंशी हजार कोटी अशा प्रकारचे प्रस्ताव आले पण त्यात आम्ही शोधत होतो ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी काय केलं तर त्यामध्ये ओला दुष्काळसुद्धा हे सरकार सांगू जाहीर करू शकत नाही शेतकरी अडचणीत आहे युवक वर्ग बेरोजगार आहे आता काल सांगितलं आम्ही आम्ही आता विरोधी पक्षांनी आम्ही काल आ, प्रस्ताव ठेवलेला आहे शासकीय भरतीचा त्याच्यावर त्यांनी सांगलं आता पंच्याहत्तर हजार लोकांना आम्ही लगेच नोकऱ्या देतात आता हे ऐकून ऐकून आम्हीच आता हे झालेलो हे काही विषय जे आहेत ते भावनिक आहेत मराठाच्या हिताच्या स्वाभिमानाचे पण काही विषय आहेत ज्या ज्या वेळा हे महाराष्ट्रावर करण्याचा प्रयत्न होतो त्या त्यावेळेसुद्धा निश्चितपणाने त्या संदर्भामध्ये आक्रमक त्यांनी महाराष्ट्र उभा करण्याचा प्रयत्न करणं मला हे काळाची गरज आहे मराठातून मुंबई तोडणार का असा प्रश्न होतो मला वाटतं की हळूहळू मुंबईला मराठाकडून वेगळे करण्याचा एक प्री प्लॅनिंग प्लॅनिंग सुरू आहे आणि ते प्लॅनिंग करताना आम्हाला ते जागृततेने महाराष्ट्राचा स्वाभिमान ठेवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे अनेक प्रश्न आहेत मला वाटतं येणाऱ्या पक्ष येणाऱ्या पक्ष पा पक्षवाढीच्या संदर्भातून ह्या सर्व प्रश्नाला गती देऊन नेतृत्व करणं हे आव्हान असेल आणि त्या आव्हानामध्ये यशस्वी झालो तर मला वाटतं ता की चांगलं होईल थँक्यू yes.